ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
आत्ताच कपाळे वाचून दाखवला, परंतु हा 12 वर्षातल्या प्रवासात त्यांचं जे उद्दिष्ट आहे, आता त्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी ठेवलेलं 200 कोटीचं उद्दिष्ट आहे, हे निश्चितच ते याच वर्षी पूर्ण करतील यांचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि आता जसं संयोजकांनी सांगितलं की 12,000 कोटी आणि आप्पा म्हटले की 1200 कोटी आम्हाला ही जोक नाही, खूप अवघड आहे, परंतु मला असं वाटतं आप्पा आपल्यासाठी 12,000 कोटी सुद्धा काही अवघड नाही. तर आपल्याला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. एक कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून एक कन्सेप्ट असते जी युजली फॉरेन कंट्रीजमध्ये वापरली जाते आणि ती आता हळूहळू भारतामध्ये रुजू होते. आणि या संकल्पनेनुसार जे सहकार क्षेत्राला निश्चितच ही संकल्पना लागू नाही, परंतु जे प्रायव्हेट सेक्टर असतं त्या प्रायव्हेट सेक्टरला ही संकल्पना लागू आहे आणि त्या संकल्पनेनुसार त्यांना जो नफा असतो त्या नफ्यातलं 2% त्यांनी ते समाजासाठी वापरायचं असतं. तर मला हे बघून खूप आनंद झाला की साई मल्टीस्टेटना आत्ताच म्हणजे त्यांना लागू नसताना ते 10% नफ्याच्या 10% ते समाजासाठी वापरतात. त्यामुळे हे खूप चांगल्या प्रकारचं साई आदर्श मल्टीस्टेटचं जे त्यांनी ते जे करतायत त्याबद्दल त्यांचं परत एकदा मी खूप खूप अभिनंदन करतो. नेत्रदान, आता माझा बॅकग्राऊंड डॉक्टर आहे, मी MBBS आहे, त्यामुळं नेत्रदान आणि डोळ्यांचं महत्त्व किती आहे याबद्दल मला खूप चांगली जाणीव आहे. जेव्हा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबाद इथे मी शिक्षण घेत होतो तेव्हा बरेच असे पेशंट्स यायचे की फक्त डोनेशन नसल्यामुळे त्यांना कित्येक दिवस वाट पाहावी लागायची. 2009-10ची गोष्ट आहे. त्यावेळेस लोकांमध्ये एवढा अवेअरनेस सुद्धा नव्हता की आपण रक्तदान केलं पाहिजे किंवा नेत्रदान केलं पाहिजे. आणि आर्टिफिशियल लेन्सेस आता ज्या मोठ्या प्रमाणात मिळतात तर त्या त्यावेळेस नव्हत्या आणि त्यामुळे लोकांना बरेच काळ वाट बघावी लागायची. तर हे जे आता सुकर झालेलं आहे त्यात PK Budrani hospital यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांनी 40 ऑपरेशन्स केले आणि आज जवळपास 200 लाभार्थींना ते चष्मे वाटप करत आहेत. हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. त्याबद्दल परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो. आणि समाजातील सर्वच घटकांना कपाळे अप्पांची मदत असते. आम्ही पण मदतीचा आशेने त्यांच्याकडे बघत असतो. आम्ही फक्त मागच्या ह्याच्या वेळेस मागच्या वर्धापन दिनाला मी इथे जॉईन झाल्यानंतर जस्ट आलो होतो आणि त्यावेळेस मी त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली होती की इथला परिसर थोडा CCTV इथल्या परिसरात नाही आहे, इथल्या परिसरात ऍक्सिडेंट होतात, चोरीच्या घटना होतात. तर त्यांनी फक्त आमच्या एका शब्दावर पुढाकार घेऊन त्यांनी स्वतः सर्व CCTV इथले बसवले, त्याच्याबद्दलची एक योग्य सिस्टीम केली. त्याबद्दल मी त्यांचे परत एकदा आभार मानतो. आणि पुढच्या काळात आपले जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट आपण लवकरात लवकर पार कराल याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. त्याबद्दल मी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.